Money plant. आज आपण बनवणार आहोत आप्पे आणि त्याच्यासोबत खायला चटणी. तर चला बघूया हे जे एक क्विक रेसिपी. मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत फड्ड आणि चटणी बनवणार आहोत. बनवायसाठी पीठ घेतले बघा, दाशीचं पीठ घेतले, तांदूळ आणि डाळ भिजू घातली होती, उडदाची डाळ, आणि ती बारीक करून घेतली. तर आता ह्याच्यात टाकूया आपण मीठ. तर बघा चवीप्रमाणे मीठ टाकूया. इथं गाजर किसून घेतले बघा बारीक असं एकदम, कांदा बारीक असा कापून घेतलाय, हिरवी मिरची एकदम बारीक कापून घेतल्या आणि कोथिंबीर. तर आपण गाजर टाकूया, कांदा, मिरची, कोथिंबीर हलवून घेऊया. तर बघा सगळं मिक्स केले, पीठ जरा असं घट्ट वाटायला आले, थोडंसं पाणी ओतूया आणि मिक्स करूया. ह्याच्यात टाकूया इनो, एक चमच्याभर इनो घेतलाय. आता थोडंसं पाणीवर मिक्स करून घेऊया. आप्पे पात्र ठेवलंय बघा, त्याच्यात तेल थोडं थोडं तेल ओतूया आपण. चमच्याने सोडूया. झाकून एक मिनिटभर ठेवूया आपण आणि गॅस एकदम कम करायचा. आता ते बनवूच तर आपण चटणी बनवून घेऊया. तर इथं फुटाणे घेतलेत बघा, शेंगदाणे भाजून घेतले, लसूण घेतला एक गड्डा, अद्रक घेतले आणि 4 हिरव्या मिरच्या घेतल्या त्या. आता आपण मिक्सरात फुटाणे घालूया, शेंगदाणे बी.
लसूण मोडून टाकूया, अद्रक कापून टाकूया, पुदिना आणि कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ. आता पाणी थोडंसं वतून बारीक करून घेऊया. बघा चटणी अशी फिरवून घेतल्या, जास्त पाणी घातलंय मी. आप्पे बी बघा बनलेत आपले, फिरवून घेऊया. मस्त खालनं असे भाजलेत, चम्मचनं असं फिरवून घेऊया. असे 2 मिनटं वाफ आपण. आता बघा आप्पे मस्त असे शिजले, ते भाजलेत बघा किती छान. काढून घेऊया. दुसरी प्याज सोडूया आपण, थोडं थोडं आणि तेल घालायचं. टाकून ठेवूया. आता चटणीला आपण तडका देऊया. तर त्यासाठी बघा ठेवलाय तडका पॅन. पॅन तापलाय, तेल ओतूया. तापलंय, त्याच्यात टाकूया मोहरी, थोडंसं हिंग, पत्ता आणि लाल मिरची. मस्त झालंय, वतूया आपण. तिकडे हे बघा, हे बी मस्त झाले बघा, फिरवून घेऊया. तर आपले आप्पे आणि चटणी बनवून रेडी आहे. किती मस्त झाले बघा, मस्त झाले आहेत खायला बी. तोडून बी दाखवते तुम्हाला. बघा किती मस्त झालेत, गरम गरम आहेत. नक्की तुम्ही बी करून बघा आणि रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.